ऑफिसच्या दुपारच्या जेवणाची वेळ होती. सर्वजण जेवायला बसले होते. स्टीलचे डबे उघडण्याचा आवाज येत होता. कोणी फोनवर बोलत होतं, कोणी गप्पा मारत होतं, तर कोणी शांतपणे आपलं जेवत होतं. तिथेच एका खिडकीजवळ एक माणूस शांत बसला होता आणि तो खूप वेगळा दिसत होता. त्याचं नाव होतं समीर. समीर म्हणजे काही स्पेशल व्यक्ती नव्हता. ना बॉस, ना स्टार परफॉर्मर किंवा कोणी असं स्पेशल वगैरे नव्हता. जास्त हसणारा नाही, जास्त बोलणारा नाही, फक्त आपलं काम जबाबदारीने करणे, सर्वांना ठीक आहे असं उत्तर देणे आणि व्यवस्थित सगळं सुरळीत काम करणारा व्यक्ती होता. त्या दिवशी त्याने डबा उघडला, डबा पाहिला आणि डबा परत बंद करून ठेवला. समीरच्या मनात एक प्रश्न घुमत होता की मी एवढं सगळं करूनही सर्वांपेक्षा मागे का आहे? घरामध्ये तो एक जबाबदार व्यक्ती होता, ऑफिसमध्ये एक विश्वासू व्यक्ती होता, पण तो कुठेच महत्त्वाचा वाटत नव्हता. आणि हाच प्रश्न त्याला हळूहळू आतून पोखरून जात होता. समीर तिथे बसून खिडकीच्या बाहेर पाहत होता. तिथे काही लहान मुलं खेळत असताना दिसली. ते पाहून समीरला स्वतःचं बालपण आठवलं. तो कसा लहानपणी भरपूर अगदी मनसोक्त खेळायचा, बिनधास्त राहायचा, ना कसली चिंता ना काही विचार. मोठमोठ्याने ओरडायचा, हसायचा, खिदळायचा, स्वप्न मोठे मोठे पाहायचा. तो म्हणायचा की मी खूप मोठा माणूस बनणार. आणि आज समू समीर मोठाच माणूस बनला, पण त्याचे स्वप्न लहान झाले. असंच शांत बसलेला असताना त्याचा फोन वाजला. पाहतो तर आईचा फोन होता. त्याने फोन उचलला. दररोज विचारणारा प्रश्न आईने विचारला, जेवलास का बाळा? समीर म्हणला, हो खातोय. समीरचा आवाज नॉर्मल नव्हता, थोडासा थरथरत होता. तिकडून आई थोडा वेळ शांत बसली. मग थोड्या वेळाने बोलली, बाळा, जेवण हे पोटासाठी असतं, मनासाठी थोडासा दम घ्यायला शिक.
हे वाक्य त्याला आतून लागलं. दम घ्यायला शिक याचा अर्थ असा असतो, पेशन्स ठेव स्वतःमध्ये. असा क्षण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी आलेला असतो, जिथं आपल्याकडे सर्व आहे पण तरी काहीतरी कमी आपल्याला जाणवते. जिथे की हसू आहे पण आनंद नाही, लोक आहेत पण आपल्याला समजून घेणारं कोणीच नाही. त्या दिवशी समीरनं काही असं स्पेशल नाही केलं, कुठला मोठा निर्णय नाही घेतला किंवा असं म्हणतो ना काहीतरी स्पेशल काही गोष्ट नाही केली. त्याने फक्त एकच गोष्ट केली, त्याने स्वतःच्या मनाशी ठरवलं आणि बोलला की हो, आज मला थकल्यासारखं वाटतंय आणि ते ठीक आहे. आपण दररोज तेच तेच करून थकतो, पेशन्स कधीतरी गेल्यासारखी वाटते, हरल्यासारखं वाटतं. पण न थांबता शांतपणे एक वेळेस आपण असं म्हणलं पाहिजे की थकलोय, थोडा वेळ दिला पाहिजे आणि मग कंटिन्यू करायला पाहिजे. तसं तो केला तर त्याच्या मनावरचं ओझं हलकं झालं, त्याला थोडंसं ओझं कमी झाल्यासारखं वाटत होतं. दुसऱ्या दिवशी समीर आला, ऑफिसमध्ये आला. तेच ऑफिस, तोच लंच ब्रेक, तोच डब्बा आणि तेच काम. पण आज काहीतरी नवीन होतं. समीर स्वतःला कमी लेखत नव्हता. हा मोठा बदल त्याच्यामध्ये झाला होता. जेव्हा माणूस स्वतःची किंमत ओळखतो तेव्हा जगसुद्धा त्याला किंमत द्यायला लागतं. हेच त्रिकालाबाधित सत्य आहे. आज मी तुम्हाला एकच संदेश देऊ इच्छिते की तुमच्यावर पण असा कधी तर प्रसंग आला असेल जसा की खिडकीजवळ बसलेल्या समीरवर आला होता, तर एवढंच सांगू इच्छिते की हा शेवट नाही आणि थांबलेला माणूस हरलेला नसतो, तो फक्त पॉज असतो छोटासा. परत तुम्ही जास्त विश्वासाने हे काम करायला लागा, परत पुन्हा स्वतःवर विश्वास ठेवून कामाला लागा, कारण की तुमची वेळ येणार आहे. फक्त थोडासा दम धरा किंवा धीर धरा. चला तर मग, धन्यवाद. आणि हो, स्वतःसाठी जगायला विसरू नका. ठीक आहे.